होय का? माणसं म्हणते ती लग्न झाल्यावर बायको लक्ष्मीच्या पावलात घ- पावलानं घरात येते म्हणतात ना.
अव आपलं लगीन झाल्यावर आपण छपरात राहायला होतो व.
अगं आपलं लग्न झाल्यावर तुझ्या बानं दोनच महिन्यात दोन एकर जमीन घेतली. आपलं लगीन होऊन दहा वर्ष झाली, अजून घराच्या पुढे पत्र पडलं नाही तर.
कसं पडतेला वा? तुम्ही रोज बोंबलत हिंडून येऊन असं पायावर थिडीत दिल्यावर कसं पडतेला पत्र घरावर?
अगं या बघ, काय तर उद्योग पाणी करावा म्हणून तुझ्या बाकडं पन्नास हजारासाठी तुझ्या बाचा उंबरा जिजवला, चार आण्याची पावली दावली नाही मला.
मेहुणा सायकली पाय खुडतोय म्हणून माझ्या भावानं तुम्हाला चाळीस हजार रुपये दिले गाडी घ्यायला. तीन वर्ष झालं द्यायची वासना झाली का महागारी.
बहिणीलाच दिलं ना.
केस गुतली ती व. दुसरं कोण असताना पालता घालून चेचला असता कच्चा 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 कच्चा.
ए, कुणाच्या पावर आहे फाकड्याच्या अंगाला हात लावायचे? अर्ध गाव ओळखते पट्ट्याला.
हम्म, त्यानंच माझ्या मामाला काल फोन केलता काय?